नमस्कार शेतकरी बांधवांनो, फ्रुटेक्स डाळिंब मार्केट तर्फे मी सौरभ आपलं खूप खूप स्वागत करतो. बाजाराच्या सद्यस्थिती माहिती घेण्यासाठी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचत आहोत. माझी नक्कीच सर्व शेतकरी बांधवांना विनंती असेल की आमच्या युट्यूब चॅनलला आपण नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला बाजारभावातले रोजची परिस्थिती आणि बाजारातल्या सर्व माहिती आपल्यापर्यंत या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आम्ही पोहोचवतो आहोत. तर आजच्या बाजार समिती बाजाराच्या माहिती घेण्याबद्दल आज या ठिकाणी जे हलके माल आहे, ज्यूस क्वालिटीचे माल किंवा जे खराब असतं बदला माल जो आहे तो साधारणतः 5 रुपयापासून तर वरती 31 रुपयापर्यंत विक्री करताना दिसला. त्यानंतरचा जो वरची गोटी माल होता त्या ठिकाणी आपण बघू शकतात की जी मीडियम साईजची गोटी आहे पण मटेरियलला कलर शायनिंग चांगली आहे. त्याची गोटी जी आहे ती साधारणतः 47 रुपये किलो, 47 रुपये किलोनी ही जी गोटी आहे ती गेलेली आहे. यामध्ये तुम्ही बघू शकतात की हलका बारीक माल पण आहे, मीडियम साईजचा माल आहे हा 47 रुपये किलो प्रमाणे जो आहे तो गेलेला आहे. यानंतर जी पुढची रास आहे या ठिकाणी आपण साईज जी आहे ती बघू शकतात. पुढची रास जी आहे ती साधारणतः 74 रुपये किलो प्रमाणे ही रास गेलेली आहे. या ठिकाणी तुम्ही साईज बघू शकता, साईज जी आहे ती मीडियम साईजच आहे मालाची. मालाला कलर असल्यामुळे साधारणतः 74 रुपयेपर्यंत हा माल जो आहे तो या ठिकाणी बघू शकता 74 रुपये गेलेला आहे. याच्यानंतर जी 2 नंबरची रास होती या ठिकाणी आपण साईज बघू शकता. मीडियम साईज पूर्ण माल जो आहे तो मीडियम साईजचाच आहे, मालाला हलका कलर आहे. तो जो आहे तो 91 रुपये जो आहे तो हा माल जो आहे तो गेलेला आहे. त्याच्यानंतरची 1 नंबरची जी रास होती 120 रुपये गेलेला आहे. मालातली पूर्ण साईज जी आहे ती शेवटची साईज 250 ग्रॅमची आहे. 250 ग्रॅमच्या पुढचं कुठलंही फळ नाहीये. तो माल जो आहे तो साधारणतः 120 रुपये किलो जो आहे तो गेलेला आहे. ठीक आहे शेतकरी बंधूंनो, या ठिकाणी आपण बघू शकता डागी माल जो आहे हा माल साधारणतः 15 रुपये किलो प्रमाणे जो आहे तो हा माल गेलेला आहे. त्याच्या वरची जी रास आहे त्याच्यात हलका बसका सुका प्लेग डांबरीचा जो माल आहे तो साधारणतः 44 रुपये किलो प्रमाणे हा माल गेलेला आहे. या मालाची जी गोटी आहे तुम्ही या ठिकाणी बघू शकता, मालामध्ये सुका डांबरी आहे, खरडा आहे, चांगला मीडियम साईजचा माल आहे. त्याची गोटी जी आहे ती 40 रुपये किलो प्रमाणे गेलेली आहे. याच्या वरची जी रास आहे ती साधारणतः 58 रुपये किलो प्रमाणे गेलेली आहे. मालामध्ये हलका डांबरी पण आहे, थ्रिप्स पण आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता या पद्धतीचा एकंदरीत माल आहे. 58 रुपये किलो प्रमाणे हा माल गेलेला आहे. त्यानंतर याच्या वरची जी रास आहे या ठिकाणी बघू शकता 78 रुपये किलो प्रमाणे ही रास गेलेली आहे. साईज तुम्ही या ठिकाणी बघू शकता, 78 रुपये प्रमाणे ही रास गेलेली आहे. आणि याच्यातली 1 नंबरची जी रास आहे माल पूर्णपणे खरडा आणि सुखा डांबरीवाला आहे हा. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, हा माल जो आहे तो साधारणतः 90 रुपये किलो प्रमाणे हा मटेरियल जे आहे ते गेलेले आहे. तर नक्कीच सर्व शेतकरी बांधवांना माझी विनंती असेल, एकदा मोकळ्या हाताने तुम्ही मार्केटला या. आपल्या मालाच्या जो सारखा माल आहे तो काय भावाने जातोय ते तुम्ही नक्की.